कोण जिंकतोय याच्याकडे आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत.
तेच म्हणले निलेश काकाच म्हणले.
चला पटापट चला, कुस्ती लावून घ्यायची.
दोन दोन आकडे.
कुंदन काका साकला उज्ज्वला ग्रुप यांच्याकडून एक चांदीची मूर्ती आहे. जो जिंकेल त्याला एक चांदीची गदा आहे आणि दुसऱ्या मल्लाला मात्र या ठिकाणी एक चांदीची उज्ज्वला ग्रुपचे सर्व सर्व सचिन भाऊ साकले यांच्याकडून एक चांदीची मूर्ती आहे.
अनिल लय चिकन माहिती आहे, तो पण जिंकू शकतो.
चला या सर्व आपल्या गावातील पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण या ठिकाणी यायचंय.
शेवटची कुस्ती आहे. गावातील सर्व पदाधिकारी ज्येष्ठ मंडळींना विनंती, आपण सर्वांनी मैदानामध्ये ही कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
चला या गावातील सर्व
जा ना, तुला बोलवले दादा.
सर्वांनी या ठिकाणी यायचं आणि ही मानाची कुस्ती
ईश्वर दादा माहिती का?
खऱ्या अर्थानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी एक मानाची कुस्ती म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
तुला ईश्वर दादाचा भाऊ तो ना मी ऐकलं, तो म्हणत होता ईश्वर दादा नीट खेळ असं म्हणलं होता.
आणि या कुस्तीसाठी दानशूर व्यक्ती या ठिकाणी डॉक्टर संतोषजी उचाळे यांच्या वतीने मात्र ही चांदीची गदा या पैलवानांसाठी बक्षीस ठेवलेला आहे.
ते पिंक शर्ट फोटो काढू दे.
खऱ्या अर्थानं सर्वांचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे आणि जो एक चांदीची गदा जिंकेल आणि दुसरी चांदीची मूर्ती आहे,
चांदीची गदा, चांदीची मूर्ती,
कुस्ती मात्र निकाली झाली पाहिजे.
सोन्यासारखं.
पाहण्याजोगी कुस्ती मैदानामध्ये आहे. शेवटची आणि अंतिम कुस्ती या मैदानामध्ये.
सचिन बाकीच्या सगळ्यांनी पंच म्हणून उप
वाजंत्री शेवटची कुस्ती आपलं वाद्यकाम चालू करायचंय आणि
ऐका, हा पैलवान नगरचा आहे, दुसरा पैलवान काष्टीचा आहे. पैलवान कुस्ती निकाली करायची. सगळेजण प्रेक्षक आपल्या कुस्तीची वाट पाहत आहे. चला पटकन निकाली करायची कुस्ती.
शेवटची अंतिम कुस्ती चांदीच्या गदेवरती जीवनज्योत हॉस्पिटलचे सर्वे सर्व डॉक्टर संतोष उचाळे यांच्याकडून या कुस्तीवरती चांदीची गदा. पाहूया ही चांदीची गदा कोणता मल्ल आपला चांगला खेळ दाखवतोय आणि चितपट कुस्ती करतोय, त्या मल्लाला ही कुस्ती देण्यात, ही चांदीची गदा देण्यात येणार आहे. पहिलवान कुस्ती निकालीच झाली पाहिजे.
जो जिंकेल तो आजचा आपल्या शिरापूरचा केसरी ठरेल. जो जितेगा वही सिकंदर असं म्हटलं जातं. आपल्या गदेचा मानकरी कोण ठरणार? ही कुस्ती शेवटची अंतिम कुस्ती मैदानामध्ये. सर्व क्रीडाप्रेमी अतिशय आनंदाच्या दुपारच्या 3 वाजल्यापासून आपण सर्व या कुस्त्यांचा आनंद घेत आहात. आपणा सर्वांचं सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं वा सुंदर कुस्ती मैदानामध्ये पाहिला. वा
आणि वा पैलवान वा, धन्यवाद.
वर सिद्धेश्वर महाराज की.
या ठिकाणी
त्या ठिकाणी लोणारे पहलवान यांनी ही कुस्ती ढाक या गावावरती निकाली केलेली आहे.
त्याचा सत्कार मात्र त्यांच्याच शुभ हस्ते होतोय. बाकीच्याही कार्यकर्ते मंडळ या ठिकाणी यायचे. या सरपंच या. खऱ्या अर्थानं ही चांदीची गदा मात्र कोण मल्ल जिंकतोय याच्याकडे मात्र 3 वाजल्यापासून या ठिकाणी उत्सुकता लागलेली आहे. हा पैलवान नगरचा आहे. खऱ्या अर्थानं हे आपल्याच जिल्ह्यामध्ये ही चांदीची गदा मात्र या पैलवानाने जिंकून घेतलेला आहे.
Hello hello
खऱ्या अर्थाने त्यांचं पुन्हा एकदा टाळ्या जगात स्वागत करायचे.
हॅलो
सिद्धेश्वर महाराज की.
hello hello
त्याचप्रमाणे गावातील सर्व आणि परिसरातील सर्वांना विनंती आहे, रंग लावा ढंग लावा असं या ठिकाणी आपल्याला मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला.
hello.